आणि ज्यावेळी खरोखर तुमच्यावरती खरोखर वाईट वेळ येते, तुमच्या मित्र, तुमच्या मैत्रिणी कुणी तुमच्या जवळ नसतात, लक्षात ठेवा. एका छोटा आमच्या गावामध्ये छोटीशी घटना घडली होती, तुम्हाला सांगतो. एक नाग्या नावाचं पोरगं होतं गावात, येतो या पोरांना माहित आहे, मस्तपैकी यांची आयडिया चाललेली असत्या. एखाद्या मित्राला फाडायचं म्हणलं की कसं फाडायचं, पार्टी देत नाही, मग कधी पार्टी द्यायची, बड्डेलाच गावतोय तो. तयारी केली नाही. ती नाग्या हुशार होतं, कुणाचं काही घेत पण नव्हतं आणि कुणाचं काही देत पण नव्हतं. पण त्या पोरांनी ठरवलं यावेळी नाग्याला फाडायचं म्हणजे फाडायचं. नाग्याचा बड्डे उद्या होता. पोरांनी लगेच एक ग्रुप तयार केला, नागेशराव युवा मंच. खाली 50 पोरांना विचारलं कुणा कुणाला पार्टी पाहिजे, सगळ्यांची नावं ऍड केली त्या पार्टीमध्ये, सगळ्या पोरांची नावं ऍड झाली. नाग्या रानात आलं वैरणीचा बिंडा घेऊन चौकात असंच अडवलं, म्हणले काय नेते, कुठं कसा काय दौरा. लक्षात ठेवा, ज्याप्रमाणे आई या शब्दामध्ये तुमच्या काळजापर्यंत घुसायची ताकद आहे की नाही, एक नेते या शब्दामध्ये तुमचं आयुष्य बर्बाद करायची पण ताकद आहे, लक्षात ठेवा. जसं त्या नाग्याला पोरं म्हणली काय नेतं, कुठनं कसं काय दौराज, त्या नाग्याला पण माहित होतं रानात नालुई, पण लगेच 12 इंचाची छत्ती 56 इंचाची झाली. नाग्या म्हणला काही नाही, गेलतो तालुक्याला जरा, येता येता वैरणीचा बिंडा घेऊन आलो. ते माहित आहे म्हणले, उद्याचं कसं काय नियोजन. नाग्या म्हणला कसलं नियोजन, काय असं काय करताय नागेशराव, तुम्ही युवा मंचाचा अध्यक्ष म्हणला, या तरुण पिढीचं नेतृत्व तुमच्याकडं, तरुण पिढीचा आधारस्तंभ तुम्ही. नाग्या म्हणला ही कधी झालं? अहो म्हटला मोबाईल बघा. नाग्यानं काढला मोबाईल, बघतय वर डीपी आपला, 50 पोरं खाली. नाग्याला बरं वाटलं, आईला माझ्या अंडर 50 पोरं आहे ती मला माहितच नाही, म्हणलं हे कधी घडलं. पोरं म्हणली तू काही टेन्शन घेऊ नको नाग्या, नागेशराव काही काळजी करू नका म्हणले, फक्त उद्याचा कार्यक्रम नियोजन कसं कसं सांगा. नाग्या म्हणला कसला कार्यक्रम? उद्या सकाळी 8ला बरोबर चावडी तुमचा सत्कार असेल म्हणला, 9 वाजता उपहाराचा कार्यक्रम, 12 वाजता आमदाराची मीटिंग, संध्याकाळी 5 वाजता पुढील भविष्य वाटचालीवरती चर्चा आणि रात्री मग जेवण. नाग्याला सगळं विचित्र वाटत होतं, आईला काय भारी गंमत आहे म्हणली, एकाच रात्रीत मी कसा काय नेता झालो. नाग्या घरी गेलं, झोपतोय कुठलं रातभर, रातभर टेन्शन मध्ये, आता मी नेता झालोय, 50 पोरं माझ्या पाठीमागं, मला माहित पण नाही, पण त्याला कुठं माहित आहे हिनी हुडीव घालून काटच्या बसवलंय. सकाळी उठलं, ठेवणीतला पांढरा ड्रेस काढला, आईकडनं थोडं पैसे घेतलं, वडिलाकडनं घेतलं, साठवणीतलं घेतलं, असं चौकात इथं उभं राहिलं. जी पोरगा येईल ती नाग्याच्या बाजूनं, नागेशराव असे होते, नागेशराव असं केलं. नाग्यानं आयुष्यात काय काय केलं नव्हतं ह्याला पण माहित नव्हतं, ती त्या पोरांनी सांगितलं. नाग्या एकदम ताटून बसलं. उपहाराची वेळ झाली, जी कुणी आयुष्यात घरात काही खात नव्हतं हादारलं, 5000 नाग्याचं बिल केलं.
डायरेक्ट आमदाराच्या भेटीला. आमदारांना काही घेणं ना देणं, 50 पोराच्या मागे आहेत. लगेच सत्कार केला, दोन चार फोटो काढलं. नाग्याला वाटलं आता खरंच मी नेता झालोय, कारण आमदाराने सांगितलं अर्ध्या रात्रीला फोन लावा, मी नागेशराव तुमच्या पाठीमाग आहे. नाग्याचं सगळं जगच उलट झालं होतं. संध्याकाळी भविष्य, पुढच्या भविष्यावर चर्चा म्हणजे नाग्याला वाटलं आता काहीतरी मोठा कार्यक्रम असेल. पुढच्या वाटचालीवरती चर्चा म्हणजे काय? रातच्याला कुठल्या ढाब्यावर जायचं, कुठली क्वार्टर फोडायची, घरात सरमाडी दिशी घेणारी. पण नाग्याच्या बर्थडे दिवशी हायफाय खंबा आलं, सगळं ठरलं, ढाबा ठरला, ऑर्डर दिली, तिथे गेली. तुम्हाला सांगतो सगळी मस्तपैकी जेवणाची तयारी झाली. नाग्यानं पण मित्रांच्या आग्रह असतो दोन चार पॅक मारले, कारण त्याला सांगितलं तुला जर नेता बनायचं असेल तुला ही केलंच पाहिजे. नाग्यानं पण पॅक मारले, नाग्या टुन्न झाला, सगळी नाचत होती. केक कापायची वेळ झाली, नाग्या एकदम टुन्न होता. असा चाकून केक कापणार इतक्यात एक पोरगा आलं, म्हणलं अय नागेशराव असं कुठं असतंय मी, एवढा मोठा नेता चाकून केक कापायचा? मग तलवार. नाग्याच्या हातात कोणीतरी तलवार दिली, तलवारीनं केक कापला, केक वाटप झालं, ढाब्यावरती जबरदस्त जेवण झालं, रातभर धिंगाणा झाला. पहाटे 4 वाजता नाग्या डुलत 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 घरी आला. आई बापाला राग आला, पण आई म्हणली असू द्या. अरे ज्या दिवशी काहीतरी संकल्प करायचा असतो पोरांना नवीन, त्या दिवशी पोरग दारू पिऊन घरी आलं, बापाला आईला वाईट वाटलं, पण असू द्या म्हणले, आपलंच पोरग आहे, उद्या सकाळी सांगू, वर्षातला एकच दिवस आहे. नाग्या झोपला, स्वप्नातच झोपला होता, कारण नाग्या आता नेता झाला होता, 50 पोरं त्याच्या पाठीमागं होती, नागेशराव युवा मंच होता. जसा नाग्या सकाळी उठला, मस्तपैकी तोंड धुवून जाणार, एवढ्या दारात पोलीस गाडी टॉय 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 करत पोलीस गाडी आली. नाग्याला वाटलं माझं एवढं मोठं वोटिंग वाढलं का, मला डायरेक्ट प्रोटेक्शन. नाग्या बाहेर गेला, पोलीस म्हणलं नागेशराव इथंच राहतात का? तो म्हणला मीच नागेशराव. चला म्हणला बसा गाडीत. गाडीत का बसायचं? नाही, हे बघा फोटो, रात्री तुम्ही तलवारीने केक कापलेला आहे, नवीन पोरांना गुन्हेगारीसाठी प्रवृत्त केल्याबद्दल तुम्हाला अटक करण्यात येत आहे. आई बापाले हातपाय जोडलं, अरे बाबा असं आमचं पोरगं नाही, आमचं पोरगं कालच गेलतं, ते काहीतरी ग्रुप होता. नाग्या म्हणला आईला काळजी करू नको, तू टेन्शन घेऊ नको, 50 पोरं माझ्या पाठीमागे आहेत, काय करतात पोलीस. लगेच एक आमदाराला फोन पुरवला, कालच आमदाराने सांगितलंय अर्ध्या रात्री फोन करा म्हणून, तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, तू फक्त पोरांना जाऊन तलवार तेवढी घेऊन ये. नाग्याला पोलीस घेऊन गेले. आई प्रत्येकाच्या, वडील प्रत्येकाच्या दारात गेलं. पोरं म्हणली आम्हाला काय माहित नाही, नाग्यानं पार्टी दिली होती. 5व्या मिनिटाला ग्रुप डिलीट झाला, तिथं कोणी काही सुद्धा नव्हतं, नाग्या एकटाच होतं, हातात असा वरती येळा धरलेला फोटो एकट्याचाच होता, काही सुद्धा नव्हतं. आईनं प्रत्येकाच्या दारामध्ये गेली, पोरं म्हणली आम्हाला काही सुद्धा माहित नाही. आमदाराला फोन लावायचा प्रयत्न केला, आमदार म्हणला असल्या पोरांच्या मागे आम्ही काही राहत नाही. शेवटी पुन्हा आई वडील त्या पोलीस स्टेशनला आले, पोलिसाचे पदर पसरले, काही करा तर आमच्या पोरग्याला सोडा. पोलीस म्हणले आम्ही काही करू शकत नाही, एखादा चांगला वकील बघा आणि तुमचं तुम्ही पोराला सोडवा.
आई वकिलाकडे गेली, वकिलाला वाटच बघत होता, चांगला भीती गाठली, मोका लागल, लई डेंजर काम आहे, पैशाचा खर्च आहे. पुन्हा आई वडील सगळं मित्राकडे गेले, कुणी एक रुपये दिला नाही. नातलगांच्याकडे गेले, नातलगांनी उद्धार काढायला चालू केला. प्रत्येक नातलग म्हणले, असलं कार्ट जन्माला घालण्यापरीस वांजूट राहिलेलं बरं असता. आई वडिलाचे डोळे पाडावले. एका पोराच्या चुकीमुळं त्यांना शिक्षा भेटली होती. सर्व पाहुण्याचे घरदारं फिरून झाल्यानंतर स्वतःच्या घरावरती कर्ज काढलं, थोडंसं दागिनं विकलं, पैसे भरलं आणि नाग्याला घरी सोडून आणलं. ज्यावेळी नाग्या घरी चालला होता, त्यानं पाहिलं त्या चौकामध्ये त्या पोरांनी दुसऱ्या कोणाला तरी नागेशराव केलं होतं, दुसऱ्या कोणाच्या तरी बड्डेची तयारी चालू केली होती. त्यावेळी नाग्याला कळलं, या स्वार्थी जगामध्ये बघा, या स्वार्थी जगाच्या स्वार्थी नात्यामध्ये कधी कधी आपलं मन सुद्धा फसतं. बघा, आयुष्यामध्ये तुमच्या असं प्रसंग येतील, लक्षात ठेवा. स्वार्थी जगाच्या स्वार्थी नात्यामध्ये आपलं सुद्धा मन कधी कधी फसतं. संपता माया सरते माया. खिशातली माया संपली की प्रत्येकाची माया सरते, लक्षात ठेवा. संपता माया सरते माया, सोबतीला कुणीच नसतं. त्यावेळी कळतं तुम्हाला, स्वार्थी जगामध्ये निस्वार्थी प्रेम करणारं आईशिवाय कुणीच नसतं, आई वडिलाशिवाय कुणीच नसतं.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.